प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, आपणा सर्वांना भीमपॅंथर चॅनलमध्ये महामंगल स्वागत. मी भीमपॅंथर राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू आणि आंबेडकरी राजकारणाला बहुजन वर्गात नेऊन महाराष्ट्रात सोशल इंजिनिअरिंग करणारे वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा आज सत्तरावा जन्मदिन असून त्या निमित्ताने सर्वप्रथम आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांना भीमपॅंथर या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल तर्फे महामंगल सदिच्छा देतोय. क्रांती मित्रांनो, या देशावर सर्वाधिक काळ सत्ता गाजवणाऱ्या एका राजकीय पक्षाकडून आपल्या संपूर्ण राजकीय आयुष्यात सातत्यानं राजकीय बदनामी झेलणारा आणि विषारी व विखारी टीकेला सामोरे जाणारा नेता जर कोणी असेल तर ते फक्त ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हेच आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. होय, प्रकाशजी आंबेडकर हेच ते स्वाभिमानी नेते असून त्यांनी कधीही स्वाभिमानाशी तडजोड केली नाही. प्रकाशजी आंबेडकरांबद्दल सर्वांनाच माहिती आहे, संपूर्ण देश त्यांच्याबद्दल आदर बाळगून आहे. आज अकोला म्हटलं की प्रकाश आंबेडकर आणि प्रकाश आंबेडकर म्हटलं की अकोला, आंबेडकरी राजकारण म्हटलं की प्रकाश आंबेडकर आणि प्रकाश आंबेडकर म्हटलं की आंबेडकरी राजकारण असं समीकरण तयार झालं आहे. इतकं घट्ट नातं अकोल्याशी आणि आंबेडकरी राजकारणाशी प्रकाशजी आंबेडकरांचे आहे. अकोल्यातूनच प्रकाशजी आंबेडकरांनी आपल्या संसदीय राजकारणाचा मंगल आरंभ केला होता. अकोल्यातून त्यांनी सर्वप्रथम एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये लोकसभा निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीची ही गोष्ट आहे. मित्रांनो, एकोणीसशे ऐंशी मध्ये वयाच्या अवघ्या सव्वीसाव्या वर्षी सम्यक समाज आंदोलनाच्या माध्यमातून सामाजिक जीवनाला सुरुवात करीत वयाच्या अवघ्या अठ्ठावीसाव्या वर्षी मानवी स्वराज्याचे महान निर्माते, तमाम तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उच्च विद्याविभूषित नातू आणि तमाम भारतीयांचे आदरणीय नेते ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये भारतीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली.
त्यानंतर लगेच एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला एकतीस ऑक्टोबर रोजी भारताच्या लोकप्रिय प्रधानमंत्री इंदिराजी गांधी यांच्या हत्येमुळे लोकसभेच्या निवडणुका लागल्या. अवघ्या दोन वर्षाच्या भारतीय रिपब्लिकन पक्षाने लोकसभा निवडणूक लढवण्याचे ठरवले. त्यानुसार राज्यात उमेदवार उभे करण्यात आले. इंदिराजी गांधी यांच्या हत्येमुळे संपूर्ण देशात एक प्रचंड अशी इंदिरा लाट आली होती. सहानुभूतीची अशी ती अभूतपूर्व लाट होती. अशा वेळी राजकारणात नवख्या असणाऱ्या ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी रणांगणातून पळून न जाता, फक्त सैनिकांना लढाईला न पाठवता स्वतः बाळासाहेब अकोल्यातून लोकसभा निवडणुकीला सामोरे गेले. पक्षाकडे प्रचंड भौतिक साधन सुविधांचा अभाव होता, पैसा नव्हता, धन नव्हतं, संपत्ती नव्हती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राजकीय अनुभव नव्हता, निवडणुकांचा अनुभव नव्हता. चारी बाजूने विरोधकांनी घेरलेले असताना आणि महा अभूतपूर्व अशी इंदिरा गांधींची सहानुभूती लाट असताना निवडणुकांना सामोरं जाणं एवढं सोपं नव्हतं. निवडणूक प्रचार करायला पुरेशी साधनं नव्हती, गाड्या नव्हत्या, घोडं नव्हतं की एक वाहन नव्हतं. अशा अवस्थेमध्ये स्वाभिमानी आंबेडकरी जनतेनं, बहुजन वर्गानं बाबासाहेबांच्या नातवाला निवडून आणण्यासाठी अक्षरशः नव्हे तर शब्दशः अख्खी निवडणूक आपल्या हातात घेतली. घरून भाजी भाकरी आणून माणसं प्रचार करत होती, रक्त आटवत होती. लोकांनी एक एक दोन दोन रुपये जमा केले, वर्गणी गोळा केली, घरची मीठ भाकरी गाठीला बांधून लोक प्रचाराला लागली. वाहन नसली म्हणून काय झालं, स्वतःच्या बैलगाड्यांवर, स्वतःच्या सायकलवर भोंगा बांधून लोक गावोगाव फिरली. रात्रीचा दिवस केला. घरच्या भाकरी खाऊन हा उत्स्फूर्तपणे चाललेला प्रचार पाहून काँग्रेसच्या नाकात दम आला होता. साऱ्या भारतात इंदिरा गांधींची सहानुभूतीची लाट असताना, भावनिक लाट असताना अकोला हा भारतातला एकमेव मतदारसंघ होता की जिथं फक्त प्रकाश आंबेडकरांची लाट आलेली होती. या लाटेत काँग्रेस कुठेही दिसत नव्हती. काँग्रेस मेटाकुटीला आली होती, रडकुंडीला आली होती. बाळासाहेबांना एवढा प्रतिसाद मिळत होता की काँग्रेसच्या तोंडाला फेस आला होता. या निवडणुकीचे ऐतिहासिक वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण अठरा पगड जाती, बंजारा, वंजारा, फासे पारधी आदी इत्यादी भटके विमुक्त आदिवासी आणि मुस्लिम समाज शंभर टक्के बाळासाहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहताना अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलं. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी अकोला शहरातून न भूतो न भविष्यती अशी अति विराट प्रचाराची रॅली काढण्यात आली होती. ही महाप्रचंड रॅली पाहून काँग्रेसवाल्यांचे डोळे फाटले होते, विस्फारले होते. त्यांना पराभव धडधड समोर दिसत होता. इकडं मात्र बाळासाहेब निवडून आले एवढाच काय तो शिक्कामोर्तब करायचा बाकी होता. आणि इथंच तथाकथित प्रस्थापित प्रिंट मीडियानं वार केला, मीडियाद्वारे घात केला गेला. कत्तल की रात में विरोधी गोटात गट कट शिजवण्यात आला. कट कारस्थानात मुरलेल्या विरोधकांनी जबरदस्त डाव खेळला. अकोल्यातून प्रसिद्ध होणाऱ्या तसेच नागपुरात छापून अकोल्यात वितरित होणाऱ्या दैनिकांमध्ये दुसऱ्या दिवशी विखारी आणि विषारी बातम्या छापून आणल्या गेल्या. बाळासाहेबांच्या शेवटच्या दिवशीच्या प्रचार यात्रेत हिंदू विरुद्ध मुस्लिम, दलित डिवाइड करणाऱ्या घोषणा देण्यात आल्याचा आरोप करून, ब्लेम करून पहिल्या पानावर, फ्रंट पेजवर अतिरंजित खोट्या बातम्या छापून आणल्या गेल्या. शेवटी चोवीस डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी निवडणुकीचा निकाल लागला आणि आणि बाबासाहेबांच्या नातवाचा, संविधान निर्मात्याच्या नातवाचा बाळासाहेब आंबेडकरांचा पराभव झाला. किती फरकानं पराभव झाला? फक्त तेरा हजार आठशे दहा मतांनी हा पराभव झाला. हा पराभव फक्त प्रकाश आंबेडकरांचा नव्हता, हा पराभव धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा पराभव होता. हा पराभव महाराष्ट्राच्या माथ्यावरील एक कलंक होता असं म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. काँग्रेस पक्षाच्या मधुसूदन आत्माराम वैराळे यांना सुमारे एक लाख अठ्याहत्तर हजार आठशे त्र्याहत्तर मत मिळाली, तर प्रकाशजी आंबेडकरांना नवखे होते प्रकाशजी आंबेडकर, त्यांना एक लाख पासष्ट हजार त्रेसष्ट मतं मिळाली होती. हा फरक इथं लक्षात घ्यावा, कारण विजयी उमेदवार मधुसूदन वैराळे हे त्यावेळी अकोल्याचे विद्यमान खासदार होते आणि प्रकाशजी आंबेडकर यांचा नुकताच राजकीय उदय होत होता. इतकंच नव्हे तर त्यांनी त्यावेळी उभ्या केलेल्या उमेदवारांना सुद्धा इंदिरा सहानुभूती लाटेत देखील हजारो मतं मिळाली आणि इथूनच स्वाभिमानी राजकारणाला सुरुवात झाली. भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची अशी गगनभेदी घोषणा देण्यात आली आणि सारा बहुजन प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एकवटू लागला. या पहिल्या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे ही निवडणूक प्रकाशजी आंबेडकरांनी सौ बळावर, सौ ताकदीवर, सौ शक्तीवर लढवली होती. छोट्या मोठ्या रिपब्लिकन पक्षाच्या गटांचा काँग्रेसला पाठिंबा होता. त्यावेळेचा सगळ्यात मोठा रिपब्लिकन पक्ष असणारा गवई गट उघडपणे काँग्रेस बरोबर होता. तरी सुद्धा नव्यानं जन्माला आलेल्या भारतीय रिपब्लिकन पक्षाला मिळालेलं मतदान पाहून काँग्रेसच्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. काँग्रेस थयथयाट करत होती. त्याचे प्रतिबिंब विविध वर्तमानपत्रातून दिसत होते. असंख्य वर्तमानपत्रात अग्रलेख, स्तंभलेखन करणारे काँग्रेसी पत्रकार रोजच्या रोज रकानेच्या रकाने लिहून बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात पेनातली शाई आटवत होते. मनगडंत कहाण्या, खोट्या कहाण्या पेरत होते. विखारी विश्लेषण करत होते, विषारी विश्लेषण करत होते. लोकांच्या मनात संभ्रम निर्माण होईल असे आग ओकत होते, विष ओकत होते, गरळ ओकत होते. तर दुसऱ्या बाजूला बिनबुडाच्या रिपाई गटाच्या मठाधिप मठाधिपतींना डोक्यावर घेऊन नाचत होते. राजकीय दृष्ट्या शून्य असलेल्या, राजकीय संधी संपलेल्या खुया नेत्यांना हिमालयन उंचीच्या बाळासाहेबांच्या बरोबरीच्या दाखवण्याचा वेडपट प्रयत्न करत होते. त्यांच्या तोंडून बाळासाहेब आंबेडकरांवर तोंड सुख घ्यायला लावायचे. त्यांच्या बातम्या मोठमोठ्या हेडलाईन व्हायच्या. जो झुकत नाही, जो वाकत नाही, जो शरण येत नाही त्याला बदनाम करा. हे तंत्र जसं आजच्या राजकारणात वापरल्या जातंय तसं ते प्रकाशजी आंबेडकरांच्या राजकीय उदयाच्या वेळी सुद्धा मोठ्या प्रमाणात वापरलं गेलं. या लोकसभा निवडणुकीच्या नंतर लगेच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जाहीर झाल्या. लोकसभा निवडणुकीत जनतेनं दिलेल्या भरघोस प्रतिसादानं भारावलेल्या बाळासाहेब आंबेडकरांनी राज्यात पक्षाचे उमेदवार उभे केले. मग काय विचारताय, या निवडणुकीतही बाळासाहेबांच्या उमेदवारांना लाखोंच्या संख्येत मतदान झालं. काँग्रेस बिफरली, काँग्रेस वैतागली, काँग्रेस थयथयाट करू लागली. कुठल्याही परिस्थितीमध्ये बाळासाहेब आंबेडकरांना थांबवल्या गेलं पाहिजे, रोखल्या गेलं पाहिजे. तसेच त्यांचे राजकीय वजन बिलकुल वाढता कामा नये अशा पद्धतीनं काँग्रेसने व्यूहरचना आखायला सुरुवात केली. बाळासाहेबांना सोबत घेण्याचे खोटे खोटे आमिष दाखवण्यात आले, राजकीय दबाव आणायला सुरुवात केली. परंतु बाळासाहेब काँग्रेस पुढे झुकले नाहीत, वाकले नाहीत, शरण तर बिलकुल गेले नाही. जो नेता शरण जात नाही, वाकत नाही, झुकत नाही, त्यांच्यासाठी एकच उपाय असतो, तो म्हणजे बदनामी करणे. त्या नेत्याच्या अनुयायांमध्ये, चाहत्यांमध्ये त्या नेत्याच्या विरोधात संभ्रम, राग, द्वेष निर्माण होईल अशा बातम्या पेरणे आणि नेत्याचा जनाधार कमी करणे व तो जनाधार स्वतःकडे वळवणे अशी कुटील नीती अवलंब अवलंबण्यात येते. तीच रणनीती काँग्रेसने त्यावेळी आखली होती. हीच रणनीती आजही ते वापरत आहे. फरक एवढाच आहे की त्यावेळी काँग्रेसची गुलामी करणारे, गुलामी करत आंबेडकरांची बदनामी करणारे विकाऊ पत्रकार वेगळे होते आणि आज काँग्रेसची गुलामी करणारे म्हणजे काँग्रेसची गुलामी करत आंबेडकरांवर आग पाखड करणारे पत्रकार हे वेगळे आहेत, पण काम मात्र एकच आहे, ते म्हणजे आंबेडकरांची बदनामी करणे. आणि हे काम ते इमाने इतबारे करत आहे. अर्थात काळाच्या ओघात यातल्या काही पत्रकारांना अक्कल येऊन ते आज प्रकाशजी आंबेडकरांच्या स्वाभिमानी राजकारणाला सॅल्यूट ठोकत आहे. त्याचप्रमाणे जे कोणी दीडदमडीचे पत्रकार आज बाळासाहेब आंबेडकरांच्या विरोधात कावकाव करून गरळ ओकत आहे, त्यांनाही आज ना उद्या राजकीय अक्कल येईल याची खात्री आहे. पुन्हा एकदा आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांना जन्मदिनाच्या महामंगल सदिच्छा. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.